मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 1 मे रोजी भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्तानं भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, या मैदानाच्या फाट्या कशी आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं तयार करण्यात आलेलं आहे, या मैदानातील नियमाटी काय असणार आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव
नमस्कार. मी रवींद्र धैर्यशील शेळके पाटील, पोलीस निरीक्षक, पुणे शहर.
काय सांगाल? लोणंद गावामध्ये दिनांक 1 मे रोजी भैरवनाथ देवाच्या यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य अशा बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे, तर कशा पद्धतीचं आयोजन नियोजन आहे?
लोणंद गावचं ग्रामदैवत श्री काल भैरवनाथ याची यात्रा नियमितपणे प्रतिवर्ष होत असते. याची खूप मोठी परंपरा आहे ह्या देवस्थानची. शिवकालीन आमचं मंदिर आहे आणि आमच्या कुटुंबाकडे आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं ही यात्रा फार उत्साहात साजरी केली जाते. साधारणतः 1986 साली आमच्या इथं बैलगाडीच्या शर्यती आम्ही सुरू केल्या आहेत. त्याच्यापूर्वी बाकीच्या उत्सव, कुस्त्या बिस्त्या उत्सव होत असतात. त्यानंतर आता दरम्यानच्या काळामध्ये, करोना काळामध्ये काही काळ शर्यती बंद होत्या. आता 4 वर्षापासून आमच्याकडे यात्रा आणि निमित्त बैलगाडी उत्सव शर्यती चालू आहेत. आणि गावाची अशी परंपरा आहे की इथं कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे पार्शलिटी होत नाही. सर्व जे स्पर्धक भाग घेणार आहेत त्यांना योग्य ते न्याय दिला जातो. या ठिकाणी पंच कमिटी किंवा बाकीचे लोक आहेत ह्यात कुठलाही इंटरफेअर होत नाही. आमच्या गावातल्या किंवा वैयक्तिक आमची यात्रा कमिटी उत्सव आहे त्याच्या कुठल्याही सदस्याची गाडी ह्यात आम्ही सहभागी करत नाही. आणि अगदी बैलगाडी हे जे नियम आहेत मंडळाचे किंवा ह्याचे आणि शासकीय जे नियम आहेत सर्व फॉलो केले जातात. बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने किंवा पोलीस प्रशासन जे नियम दिलेत त्याचं आम्ही योग्य ते पालन करत असतो. त्या अनुषंगानं सर्व परवानगी घेऊन आम्ही यात्रा उत्सव साजरा करत असतो बैलगाडीचा. आणि याच्यामध्ये कुठल्याही स्पर्धकाला त्याच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याच्या हिशोबाने आम्ही काम करत असतोय. आणि यात्रा कमिटीनं योग्य ते पंच किंवा बाकीचे लोक नियुक्ती केलेले आहेत. या ठिकाणी CCTVचे कॅमेरे पण आम्ही लावत असतोय. त्यामुळे कुठलाही शंका कुठली आली ते त्या व्यक्तीची शंका त्याच वेळेस आम्ही दुरुस्त करून देऊ आणि चांगल्या उत्साहाचे वातावरण साजरं करू. आणि या निमित्त या स्पर्धक जे आहेत किंवा बैलगाडी उत्सव शौकीन जे आहेत त्यांनी आपल्या बैलगाड्याचा ह्यात सहभाग वाढवावा आणि आमची यात्राच्या कमिटीनिमित्त जे शर्यती आहेत बैलगाडीच्या त्या चांगल्या उत्साहात आपण पार पाडूया. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत काळ भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष सत्वशील शेळके पाटील. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? यावर्षी सुद्धा भव्यदिव्य असं नियोजन करण्यात आलं आहे.
हो, 1986 सालापासून आमची यात्रा शर्यत चालू केलेल्या आहेत आम्ही. मी लहानपणापासून बैलगाड्या शर्यती बैल पळवलेले आहेत. यापूर्वीसुद्धा बैलातली सगळी मला माहिती आहे. बैल कसा असावा, बैल कसा पळावा, गाडी कशी असावी, कानी नसावी किंवा बैल जोडताना कशी जोडली पाहिजेत. एखादी ग्राउंडवर आलेली गाडी कानी असेल तर तिला काय केलं त्यावेळेस, काय केलं, जोट्याला रशी बांधून पाली पाठीमागं वाढल्यानंतर गाडी कानी राहत नाही. अशा पद्धतीने बैलगाडी शर्यती आम्ही करतो. आणि या बैलगाडी बाबतीत सांगायचं म्हटलं तर आमच्याकडं दरवर्षी चांगल्या पद्धतीनंच आम्ही निर्णय घेतो, योग्य ते निर्णय. कधी आमच्याकडे वादविवाद झालेला नाही आहे.
यावर्षी आयोजन नियोजन कसं करण्यात आले दादा?
हां, यावर्षी आयोजन एकदम सुंदर करण्यात आलं आहे. गाडी मालकांनी, चालकांनी यांनी उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा एवढीच आमची विनंती.
नमस्कार, संदीप बालचंद्र शेळके पाटील, लोणंद.
आपलं नाव?
मी यात्रा कमिटी सचिव आहे.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होतं
मैदान 1 मे रोजी, 1 मे 2025 रोजी संपन्न होत आहे.
आहे? मैदान कुठं संपन्न होणार आहे?
गोटेमाळ लोणंद येथे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
सर्व पुरुष झालेले आहेत. 2 दिवसावरती सोशल मीडियावर तुम्हाला परवानगी पाठवण्यात येईल.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन मैदान आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांच्या नियमाटीनुसारच पार पडेल का?
सर्व नियमांचं पालन करूनच या शर्यती पूर्णपणे पार पाडल्या जातील.
आता हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
1 लाख रुपये बक्षीस ठेवलेलं आहे व ट्रॉफी ठेवलेली आहे. द्वितीय क्रमांक बक्षीस 71,000 रुपये ठेवलेले व ट्रॉफी ठेवलेले आहे. तृतीय क्रमांक 51,000 रुपये बक्षीस व ट्रॉफी ठेवलेले आहे. चतुर्थ क्रमांक बक्षीस 31,000 रुपये व ट्रॉफी ठेवलेले आहे. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस 21,000 व ट्रॉफी ठेवलेले आहे. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 11,000 रुपये व ट्रॉफी ठेवलेले आहे. सातव्या क्रमांकाचं बक्षीस 11,000 रुपये ठेवलेले आहे.
ऑनलाईन नोंद चालू आहे का दादा?
ऑनलाईन नोंद चालू केलेले. प्रवेश फी शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा बैलगाडा शर्यती नियमाप्रमाणे सर्व त्यांच्या नियमाप्रमाणे 1,000 रुपये ठेवण्यात आलेले आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आपण सर्वांनी ऑनलाईन जे आम्ही नंबर प्रदर्शित केलेले आहेत त्यावरती ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून आमच्याकडे व्यवस्थित नोंद करावी. आपले सर्वांचं हे केले जाईल, त्याच्यानुसार नोंदी केल्या जातील.
धन्यवाद दादा.
नमस्कार, माझं नाव सचिन आनंदराव शेळके.
आपलं नाव? दादा, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? गोटेमाळची फाटी म्हटल्यानंतर तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना माहिती आहे पल्ला फार मोठा आणि रान कसं आहे?
या मैदानाचं रान अतिशय कठीणाचं आहे आणि उराटीचं आहे.
बरं, एकूण मैदानामध्ये फाट्या किती आहेत?
पल्ला या मैदानामध्ये एकूण 9 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
आता मधलं अंतर 13 ते 14 फुटाचं आहे.
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला दादा?
पल्ला बरोबर 1000 फुटाचा आम्ही ठेवलेला आहे.
परफेक्ट टेपनी मोजण्यात आलेलं आहे.
हो.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
या ठिकाणी सुट्टीच्या वेळी एका वेळी साधारण 5 गट थांबतील.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढे साधारण 400 ते 500 फुटाचं अंतर आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय आहे का?
नाही, काहीच नाही आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानामध्ये एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
या मैदानाची फाटी 1000 फुटाची, त्याच्या 50% ठेवण्याचा आमचा प्रयत्न नक्कीच राहील किंवा त्यापेक्षा जास्तही ठेवू.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो आहे.
खाली कॅमेरा आहे का?
हो आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2.
त्याचबरोबर सेमीफायनल फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर त्याच्यासाठी ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का?
हो जाईल.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
हो, पूर्ण दिवस या ठिकाणी राहणार.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
2 टँकर इथं दिवसभर राहत आहेत.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
होय.
आता लोणंद भाग हा निमशहरी म्हणजे शहर पण आणि ग्रामीण पण दोन्ही मिक्स आहेत. जवळपास आसपासच्या बाजूला 20 एक वाड्या आहेत. त्याच्यामुळे बैलगाडी शर्यत म्हटलं की मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामुळे निकाल रेषेच्या समोरचं प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीची उपाययोजना करण्यात आली?
या ठिकाणी आमच्या लोणंदमधले जे यात्रा कमिटीचे सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, ते पूर्ण या मैदानाचं नियोजन पाहतात आणि सगळेजण त्या दृष्टीनं प्रयत्न करतात. दरवर्षी आमच्या इथं उराटीचं रान आहे आणि पुढं कोण राहणार नाही अशी दक्षता यात्रा कमिटीतर्फे घेतली जाते.
चालतंय. या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
या ठिकाणी आम्ही प्रथमतःच म्हणजे पहिलंच वर्ष ऑनलाईन नोंदीचं, आजपासून त्या नोंदी चालू होत आहेत. मैदानाच्या आदल्या दिवसापर्यंत म्हणजेच 30 तारखेपर्यंत या नोंदी ऑनलाईन राहतील. आणि माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या ऑनलाईन नोंदी कराव्यात आणि जे काय तुम्ही ऑनलाईन पेमेंट पाठवाल ते ज्या मोबाईलवरती म्हणजे जे तुम्हाला बॅनरवरती जे मोबाईल नंबर दिले जातील, ज्या मोबाईलवरती तुम्ही पेमेंट करणार आहात त्याच मोबाईलवरती फोन करून तुमच्या बैलगाडीची नोंद त्याच व्यक्तीकडे करावी. म्हणजे आमचे जे अधिकृत जे सदस्य 4 जण असतील किंवा 3 जण असतील, ज्याच्या मोबाईलवरती तुम्ही फोन कराल आणि ज्याच्या मोबाईलवरती पेमेंट कराल त्याच्याकडेच ती नोंद घेतली जावी.
आता आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सध्या अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. या मैदानाच्या संदर्भातल्या अवकाळी पावसाच्या अपडेट आपल्याकडून बैलगाडी शर्यत क्षेत्रातले ग्रुप आहेत, या ग्रुपवरती वेळोवेळी दिल्या जातील का?
हो, नक्कीच दिले जातील, आपल्याही माध्यमातून ते दिले जातील.
त्याचबरोबर दादा, समजा ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी अवकाळी पावसाने जर हजेरी लावली तर त्या दिवशी कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
निर्णय नक्कीच घेतला जाईल. यात्रा कमिटी तसेच खंडाळा तालुक्याचे जे अखिल भारतीय बैलगाडा संघटना खंडाळा तालुका आहे ते आणि सर्वांच्या निर्णयानं जो निर्णय होईल तो आणि बैलगाडा शर्यतीच्या मालकांना जो निर्णय चांगला वाटेल असा निर्णय नक्की घेतला जाईल.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
सूरज सुभाष शेळके.
दादा, काय सांगाल या मैदानाच्या नियम अटींच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
नियम अटीनुसारच पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाच्या बैलाचा जो अवयव पुढे असेल त्याप्रमाणे निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल?
100% ते गाडी बाद केली जाईल.
ड्रायव्हरवरती कशा पद्धतीची कारवाई केली जाईल?
दिवसभर त्या ड्रायव्हरला याच्यामध्ये एंट्री दिली जाणार नाही.
बरं, त्याचबरोबर शिफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
3.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
तिला कोणत्याही प्रकारचं रोख रकमेचं बक्षीस मिळणार नाही, निकालासही पात्र राहणार नाही.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
पुढची चाल दिली जाईल.
आणि सेमीफायनलला समजा समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
तर त्या जे सेमीला गाडी आलेल्या आहेत त्या मालकांच्या संगमताने जर झालं तर ठीक, नाही तर मग चिठ्ठीप्रमाणे दिले जाईल.
आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे दादा?
लॉबी टचला निकाल आहे, परंतु बैलाचा पाय जर बाहेर वगैरे गेला तर ते गाडी बाद दिली जाईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीचा नियम आहे ना दादा?
हो, 100% अशाच पद्धतीचा निर्णय.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार आहे?
दिवसभराचा कालावधी आहे.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीसाठी काय नियम असणार आहे?
ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याने तो पुरावा दिला पाहिजे की नक्की ती गाडी डबल पळालेली आहे का.
पुरावा सिद्ध झाला तर ती गाडी बाद केली जाईल.
पूर्णपणे बाद केली जाईल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
5 गट केले.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचा.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
संघटनेच्या नियमाप्रमाणे काय असेल ते.
मैदानामध्ये समालोचन कोण करणार आहे?
मयूर तळेकर हे समालोचन करतील.
खाली झेंडा पंच म्हणून कोण भूमिका बजावणार?
झेंडापंच म्हणून सोमनाथ जगदाळे करतील.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनल?
HTC live प्रवेश करेल.
या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद हे आजपासून चालू झालेली आहे. अगदी 1 तारखेच्या आधी म्हणजे 30 तारखेपर्यंत ती ऑनलाईन नोंद केली जाईल. ऑनलाईन नोंदीला जे नंबर दिले जातील त्यावरती ऑनलाईन नोंद केली जाईल आणि त्यावरतीच आम्ही त्याची पावती वगैरे पाठवून दिली जाईल.
या मैदानामध्ये डायरेक्ट गावगाडी किंवा आयोजकाची गाडी फायनलला पळवली जाईल का?
डायरेक्ट गाडी पळवली जाणार नाही.
हे मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल
सकाळी 8 वाजता चालू होईल,
आणि फायनल किती वाजता होईल?
5 वाजता फायनल होईल.
चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत ज्येष्ठ बैलगाडी मालक संजय भाऊ शेळके. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आता तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं लोणंदकरांनी यावर्षी नियोजन केलंय?
मैदानाचं नियोजन अति सुंदर आणि उत्तम केलेलं आहे. फाटीचं बी नियोजन चांगलं झालेलं आहे.
बैलगाडी मालक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
नोंद करा, प्रत्येकाने प्रतिसाद दिलाच पाहिजे. प्रत्येकाने बहुसंख्येनं ह्या मैदानाला सपोर्ट केलं पाहिजे.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सुजित भाऊ शेळके. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीने यावर्षी लोणंदकरांनी आयोजन नियोजन केलं?
लोणंदकरांनी यात्रेचं मैदान आहे आणि मैदान खूप छान आहे. मैदानात नामांकित बैल म्हणजे सगळ्यांनी पळून गेलेले आहेत आणि सगळ्या गोरगरीब गाडी मालकांना, इथल्या आसपासच्या 20 वाड्यांना सगळ्यांना माहिती आहे की ही फाटी कशी एक नंबर नामांकित आहे. म्हणजे ते महाराष्ट्रात एक नंबरचीच फाटी म्हणावं लागेल. 1000 फूट पल्ला आहे. रान आपलं कटन मिक्स, थोडं माती आहे, आपल्यात काय खडा नाही. त्याच्यामुळं जर काय काय बैलं मोठी बोजाची असतात ती काय म्हणतात खडा वगैरे असेल, पण फाटीत काय खडा बघायला बी नाही आहे एक बी. आणि माझं एकच म्हणणं आहे की बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार सगळं मैदान पार पडणार आहे, ह्याच्यात पार्सलिटी काय होणार नाही आहे. आणि जेवढे बैलगाडी मालक आहेत, चालक आहेत, असे म्हणजे प्रेक्षक आहेत, त्यांनी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त ह्या मैदानात येऊन पाहावं की हे लोणंदचं मैदान कसं होतं, किती सुंदर होतं आणि किती छान होतं. गेल्या वर्षी बी भरपूर म्हणजे 5लाच आपली फायनल झालेली होती आणि एक नंबर मैदान पार पडलं. आणि त्याच्यामुळे यंदा बी जास्त बैलगाडी मालकांनी भैरवनाथ यात्रा कमिटीला सहकार्य करून जास्त नोंद करावी एवढेच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भैरवनाथाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने.